अजून मनाला विश्वास होत नाही आणि अत्यंत मोठी हानी ही महाराष्ट्राची झाली आहे, एका पिढीची झालेली आहे. मला आठवतं की मी ज्यावेळेस फर्स्ट इयर कॉलेजला पुण्यातील सिम्बायोसिस कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि तिथे हॉस्टेलसाठी बारामती हॉस्टेलला गेलो, ते हॉस्टेलचे प्रमुख म्हणून अजितदादांनी माझा कॉलेजमध्ये फर्स्ट इयरमध्ये इंटरव्ह्यू घेतला आणि त्या दिवसापासून आता 31 वर्ष होतात की सातत्याने त्यांचं स्नेह, त्यांचं सहकार्य, त्यांचे आशीर्वाद आणि ते आमच्या सगळ्यांसाठी एक आदर्श राजकीय नेता. सकाळी 6 वाजेचा टाईम म्हणजे 6 वाजेचा टाईम सुरुवात करून रात्रीपर्यंत त्यांचं काम चालायचं. अत्यंत प्रशासनावर पकड असणारे, अत्यंत प्रभावी निर्णय क्षमता असणारे असे नेते ते होते. मला अजून देखील होते शब्द म्हणताना अजून माझी जीभ वळत नाही की असं कसं होऊ शकतं, जीवन असं अचानकपणे कसं होऊ शकतं. कालच कॅबिनेटमध्ये आमची सगळी चर्चा चालू होती. महाराष्ट्राला घडवण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. सतत चांगलं काम करणं, निर्णय घेणं, प्रशासनावर पकड ठेवणं, काही अडचण असली तर अडचणीमधनं मार्ग काढणं, असा सगळा विषय. काल रेल्वेमध्ये आम्ही बसले असताना माझ्या पत्नीने व्हिडिओज काढले आणि त्यांचे व्हिडिओजवर, त्यांच्या भाषणांवर, त्या सगळ्या ज्या त्यांच्या विविध भाषण ते अत्यंत परखडपणे, मनमोकळेपणे, मनात आलं तसं बोलण्याची हिंमत ठेवणारे नेता होते. आणि ही जर बातमी सत्य असली तर महाराष्ट्राचं, देशाचं फार मोठं नुकसान या सगळ्या गोष्टीमधनं झालेलं आहे. कधी न भरून जाणारं नुकसान हे झालेलं आहे. एक मोठा हिमालयसारखा एक मोठा नेता, एक कर्तृत्ववान नेता आपल्यातून निघून गेला. हे अत्यंत खेद आहे. धुळ्यामध्ये सुद्धा आमचा सोलरचा प्रकल्प असेल, आमच्याकडे त्यांनी त्यावेळेस कोळसावर आधारित हा कोल फायर्ड प्रकल्प, विजेचा प्रकल्प त्यांनी त्या काळामध्ये करण्याचं ठरवलं होतं आणि सतत मंत्री म्हणून, आमदार म्हणून आम्हाला मदत मिळत राहायची, त्यांच्याकडनं प्रेरणा मिळत राहायची. आलेल्या माणसाला कुठल्याही नजरेनं पाहता आलेला माणूस आपल्या कामासाठी आलेला आहे, त्याला आपण मदत केली पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि फार मोठं दुःख हे महाराष्ट्राला वर आलेलं आहे. अजून विश्वास होत नाही की अशी घटना घडली कशी, म्हणजे अजून मनाला वाटत नाही. अत्यंत दुःखदायी घटना.